Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महापारेषणमध्ये भरती निघालेली आहे. जागा 504 असणार आहे. वेतन 1,12,400पर्यंत असणार आहे. अर्ज पद्धती ऑनलाईन असणार आहे. वयाची अट 18 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Maharashtra State Electricity Transmission Co Limited इथनं आलेली ही ॲडव्हर्टीजमेंट आहे. बघा, ही शॉर्ट ॲडव्हर्टीजमेंट आहे. Filling various post as under. बघा, ॲडव्हर्टीजमेंट नंबर दिलेला आहे. सुप्रिटेंडंट इंजिनियर सिव्हिलच्या 2 पोस्ट वेकंट आहे. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिलच्या 4 पोस्ट वेकंट आहे. ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग सिव्हिलच्या 18 पोस्ट वेकंट आहे. डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिलच्या 7 पोस्ट वेकंट आहे. असिस्टंट इंजिनियर सिव्हिलच्या 134 पोस्ट वेकंट आहे. बघा, इथे पोस्टचा तपशील कास्ट, कॅटेगरी आणि दिव्यांग रिझर्वेशननुसार दिलेला आहे. फायनान्स आणि अकाउंट कॅटरीमध्ये बघा, Assistant General Manager F&A एक पोस्ट वेकंट आहे. सिनियर मॅनेजर F&A एक पोस्ट वेकंट आहे. मॅनेजर F&A 6 post vacant आहेत. डेप्युटी मॅनेजर 25 पोस्ट वेकंट आहे. Upper Divisional Clerk internal notification for departmental candidates 37 post vacant आहे. Lower Divisional Clerk F&A 260 post vacant आहे. Assistant Chief Security and Enforcement Officer किंवा असिस्टंट चीफ विजिलन्स ऑफिसरच्या 6 पोस्ट वेकंट आहे. Junior Security and Enforcement Officer or Junior Vigilance ऑफिसरच्या 3 post vacant आहे. बघा, डिटेल ॲडव्हर्टीजमेंटच्या सगळ्या पोस्टसाठी थोड्या वेळाने डिस्प्ले होणार आहे. थोड्या वेळाने म्हणजे थोडा अवधी लागेल. कंपनी वेबसाईट चेक करायची आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करणार आहे. बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी एक URL दिलं जाईल. ठीक आहे. जेव्हा कंपनीच्या वेबसाईटवर ही ॲडव्हर्टीजमेंट येईल फुल डिटेलमध्ये, तेव्हा URL दिलं जाईल आणि मग तिथनं तुम्हाला तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन हे सबमिट करायचं आहे. ठीक आहे. तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. तिथे करिअर आणि जॉब ओपनिंग किंवा रिक्रुटमेंट नोटिफिकेशन या टॅबवर जाऊन कंपनीच्या वेबसाईटवरनं तुम्हाला टाईम टू टाईम इन्फॉर्मेशन भेटत राहील. ठीक आहे. प्लेस मुंबईवरनं ही ॲडव्हर्टीजमेंट पब्लिश झालेली आहे. अशी होती ही ॲडव्हर्टीजमेंट. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.